contract marriage भाग चौदा, अ सिग्नेचर ऑफ लव्ह. आप्पा, आपल्या शेतात कशा कशाची झाडे आहेत? ईशानं विचारलं तसे सर्वजण ईशाकडे पाहू लागले. झाडं होय, भरपूर लावलीत की पट्ट्याने मी. कशाची नाही म्हणती? तू फक्त नाव घे, रघुनाथराव म्हणाले. आप्पा, मला ना झाडांचे ताजे ताजे पेरू खायचे आहेत आणि चिंचा पण खायच्यात. म्हणजे मी कधी झाडांच्या कच्च्या चिंचा खाल्ल्याच नाहीत. मला ते टेस्ट करायचं आहे, ईशा इवलंसं तोंड करून बोलली. रयतचा नाश्ता झाला होता. तो नेटकच उठून टाळणीसाठी शेताकडे चालला होता. गावी आलं की शेतात जाऊन मस्त एन्जॉय करणं त्याचा छंद होता तो. कुठं चालला आहेस बबड्या? आप्पांचा आवाज आला आणि रयत जागेवर थांबला. त्यानं मागे आप्पांकडे वळून पाहिलं. ईशा पण रयतकडे आणि आप्पांकडे वळून पाहत होती. आप्पा, मी शेताकडे चाललोय. शेतात काय आहे ते पाहून येतो, रयतने एका दमात उत्तर दिलं. त्याला वाटलं आप्पा आता ईशासाठी पेरू आणि चिंचा पण आण म्हणून सांगते, पण आप्पांनी तसं केलं नाही. बबड्या, तू जातच आहेस तर असं कर ना, आज ईशाला पण तुझ्यासोबत घेऊन जा आणि शेत दाखवून आण, आप्पासाहेब हसतच बोलले. तसं अरुणातराव आणि सुलोचनाताईंनी पण त्यांच्या होमध्ये हो मिळवला. ती त्याला सुंदर वाटली तरी तो तिच्या बाबतीत आणखी तेवढा इमोशनली अटॅच्ड नव्हता. त्याला तिच्याबद्दल ज्या फिलिंग्स यायच्या त्या त्याला अट्रॅक्शन वाटायच्या. आपण तिच्याबद्दल जो विचार करतोय ते फक्त एक अट्रॅक्शन असावं आणि डेटच्या नावाखाली आहे एवढंच त्याच्या डोक्यात असायचं. आप्पासाहेबांचं बोलणं ऐकून तो पुढे न जाता जाग्यावरच थांबला. काय लावलंय का ह्या लोकांनी? काल सरळ सरळ सत्यनारायणाची पूजा केली, आज आप्पा शेतात तिला सोबत घेऊन जा बोलतात. बाहेर लोकांना वाटत आहे की ईशाच माझी बायको आहे. बरं, बाहेरच्यांचं जाऊ द्या, त्यांना काय माहीत आपल्या घरातलं, पण मॉम आणि डॅड पण. त्याला जरा सगळ्यांचं वागणं विचित्रच वाटत होतं. अरे, कसला विचार करतोस? तिकडेच जातोय तर जा घेऊन. नाहीतरी तिच्याही शेत पा कधी पाहण्यात यावं. किती दिवसांनी घरी आली आहे ती आपल्या, सुलोचनाताई ईशानच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाल्या. तिच्या चेहऱ्यावर मात्र शेतात जायची प्रचंड एक्साइटमेंट दिसत होती. पण ती जास्त वेळ टिकली नाही, कारण रयतने सरळ नकार देऊन तिला सोबत शेतात घेऊन जाणं टाळलं होतं. तो एकटाच त्याच्या बुलेटवर शेतात निघून गेला होता. पण ती पण ईशा होती आणि गावी आलंच आहे तर शेत नक्कीच पाहणार, तिने मनोमन ठरवलं होतं. रयत मस्त शेतात फिरत होता. त्याला शेतात आलेलं पाहून शेतातील गडी सखा त्याच्याकडे धावत पळत आला होता. त्याने रयतची काय हवं नको ते विचारपूस केली. सखा, मला काही पाहिजे असेल तर मी तुला नक्कीच बोलावून घेईल. तसंही मी शेत पाहण्यासाठी आलोय, तर प्लीज मला माझं काम करू दे, तू पण तुझं काम कर. रयतच्या बोलण्यावर सखा पुन्हा कामाला लागला.
रयतचे शेतात दोन मजली फार्म हाऊस होते. सखा आणि त्याची बायको मंदा तिथेच त्या फार्म हाऊसमध्ये राहायचे. तशी आप्पांची परमिशन होती त्यांना. जोपर्यंत ते या घरासाठी, या शेतासाठी राबतील तोपर्यंत त्यांना त्या फार्म हाऊसवर थांबायची परमिशन होती. आप्पांनी त्यांचा राहण्याचा आणि पोटापाण्याचा विचार करून तिथे ठेवलं होतं आणि एका घरातील माणसांप्रमाणेच आप्पा त्यांना वागवत. त्यामुळे ते त्यांना अगदी घरच्याप्रमाणेच होते. आपले मालक आपल्याला चांगली वागणूक देतात म्हणून ती जोडी त्या शेतात सुखाने नांदत होती, प्रामाणिकपणे कष्ट करत होती. रयत जरा चिडलेला होता. तो शहरात असला तरी सखा आणि त्याच्या बायकोने त्याला लहानपणापासून पाहिलं होतं. घरातील प्रत्येक माणसाला ते दोघे खूप चांगल्या प्रकारे ओळखायचे. सखाने रयतला एकटं सोडलं आणि तो त्याच्या कामाला लागला. ईशा, अगं ईशा, कुठे आहेस? कमलाबाई ईशाला शोधत होत्या. रयत शेतात गेल्यापासून ईशा पण दिसत नव्हती. त्या तिला शोधता शोधता बाहेर आल्या तर ईशा झोपाळ्यावर बसली होती आणि ती रयतचीच वा विचार करत होती. रघुनाथराव हे फक्त तिचे आजोबा नसून रयतचेही आजोबाच होते. तिने त्याच्यासाठी जेवढं समर्पण केलं तेवढंच रयतनेही करायला हवं होतं. ईशाने तिचं पूर्ण आयुष्य पणाला लावलं होतं, पण रयतला तिचं काहीच वाटत नव्हतं. त्यात ईशा घरातलीच आत्याची मुलगी, त्यामुळे तिचं इम्प्रेशन कमी पडतं असं ईशाला वाटत होतं. ती त्या झोपाळ्यावर बसून एकटक पाहत होती आणि झोका घेत होती. अगं ईशा, इथे काय करते आहेस? तुला शेतात जायचं होतं ना? शेवटी कितीही केलं तरी कमलाबाई तिच्या आई होत्या. त्या तिला अशा अवस्थेत पाहू शकत नव्हत्या. कमलाबाईंच्या आवाजाने विचारात हरवलेली ईशा बाहेर आली. कमलाबाई तिच्याकडेच पाहत होत्या. तिला तसं पाहून आईला वाटलं ईशाला ओळखायला वेळ लागला नाही. पण ती तरी काय करणार होती? काहीही झालं तरी तिचं मन त्याच्यात गुंतत जात होतं. ती रयतला लाईक करते ही गोष्ट कमलाबाईंना पण चांगलीच माहीत होती. आई, अगं ये ना, बस इथे. आईला पाहून ईशाने चेहरा नॉर्मल केला आणि तिने तिथेच तिच्या बाजूला आईसाठी जागा केली. कसला विचार करतेस ग इथे एकटीस? आणि नाश्ता का नाही केला? आईच्या बोलण्यावर ईशाला काय उत्तर द्यावं समजेना. काय सांगणार होती ती? काही नाही ग, असंच बसले आहे, ईशा नॉर्मल होत बोलली. ईशा, आई आहे मी तुझी. तू शेतात जायला मिळालं नाही म्हणून नाराज आहेस की रयत तुला बरोबर घेऊन गेला नाही म्हणून नाराज आहेस? आता मात्र ईशाला राहवलं नाही. एवढा वेळ धरून ठेवलेला अश्रूंचा बांध तिने आईच्या मिठीत मोकळा केला.
अगं ईशा, एक गोष्ट नीट लक्षात ठेव. मी नेहमीच तुला सांगत आली आहे, आयुष्यात संकटं येतात आणि ती येतच असतात. जर आयुष्यात पुढे सुखाचे दिवस जगायचे असतील तर परिस्थितीशी मात करावीच लागेल. दिवस बदलण्यासाठी कष्ट घ्यावेच लागतात. आणि अजून एक, असं कोणाशी झुरून कागदावर कबुली देऊन नाती बनत नसतात गं. अगं, रक्ताची नाती तुटतात आणि बिगर रक्ताची नाती आयुष्यभर आपल्यासोबत असतात. आयुष्यात आपण नीट वागलो आणि स्वतःसाठी जगायला कष्ट करायला शिकलो की कोणी आपल्याला सहारा द्यावा ही भावना मनात येतच नाही. त्याला शेतात एकटं जायचं होतं तर तू त्याला जाऊ दे. तुला शेत पाहायचं आहे तर तू स्वतः जा. तुला कोण नको म्हणलं का? पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळ, जेवढं तू आयुष्यात कोणाची तरी सोबत ठेवायला पाहशील तेवढं लोक आपल्यापासून पळ काढायला पाहतात. मग तू ठरव, मागे मागे करायचं की कोणाला आपल्या मागे आणायचं. कमलाबाईंनी मुद्द्याला हात घातला. ईशाला आता त्यांचं बोलणं पटलं होतं. तिच्या डोक्यात आता वेगळंच काहीतरी शिजत होतं. आई, मी आलेच. ईशा जागेवरून पटकन उठली आणि घाईत निघाली. आता कुठे चाललीस? कमलाबाईंनी विचारलं. आई, मी शेतात जात आहे आणि तेही घरच्या फोर व्हीलरने. ईशा ताडताड पावले टाकत गाडीत जाऊन बसली आणि गाडी वेगात चालू झाली.